महाराष्ट्र सरकारच्या माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांना आता ई केवायसी करणे अनिवार्य केलेले आहे. सुमारे छत्तीस लाख चौतीस हजार बोगस लाभार्थ्यांचा लाभ बंद करण्यात आल्यामुळे मित्रांनो, आता फक्त ई केवायसी पूर्ण करणाऱ्या महिलांनाच दीड हजारचा मासिक हप्ता मिळणार आहे. या योजनेत मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार झाल्याने सरकारने ई केवायसीची अट घातलेली आहे. ही प्रक्रिया पूर्ण केल्यानंतरच महिलांना पुढील हप्ता मिळणार आहे. ई केवायसीद्वारे लाभार्थ्यांची ओळख व पात्रता निश्चित केली जाते. यामुळे बोगस लाभार्थ्यांचे नाव वगळले जाईल आणि फक्त खरी पात्र महिलाच योजनेचा लाभ घेऊ शकतील. ही ई केवायसी कसे करायचे पुढील आपण जाणून घेणार आहोत. लाडकी बहीण योजनेत नाव असलेल्या महिलांनी तातडीने ई केवायसी पूर्ण करणे गरजेचे आहे. ही प्रक्रिया पूर्ण न केल्यास दीड हजारचा पुढील हप्ता तुमचा थांबणार आहे. तर ई के केवायसी करण्यासाठी जवळच्या सेतू केंद्रात, ग्रामपंचायत कार्यालय किंवा अंगणवाडी केंद्रात जाऊन तुम्ही ई केवायसी पूर्ण करू शकता. आधार कार्ड, बँक खाते क्रमांक आणि चालू असलेला मोबाईल क्रमांक सोबत ठेवा, कारण हे गरजेच्या गरजेच्या वस्तू तुम्हाला आवश्यक पडतील. तर मित्रांनो, अजून एक गोष्ट आहे, ई केवायसी जर तुम्हाला हे सर्व अडचण वाटत असेल तर सरकार लवकरच नारी शक्ती दूत ॲप ओपन करणार आहे किंवा त्यामध्ये तुम्हाला ई केवायसी ऑप्शनही मिळेल. नारी शक्ती ॲपवरून सहज व सोप्या पद्धतीने ई केवायसी करू शकता. सध्याला त्याचं पोर्टल बंद असलं तरी लवकरच त्याच्यावर एक अपडेट येईल, तेव्हा चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, तुम्हाला त्याचीही माहिती मिळून जाईल.